नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की डाळिंबावरील तेलकट डाग आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना याबद्दल आज बघणार आहोत. तर मंडळी, आपण सद्यस्थिती बघितलं तर डाळिंब बागांमध्ये तेलकट डाग हा सर्वात महत्त्वाचा रोग आहे. आता सर्वच प्रमुख डाळिंब उत्पादक राज्यांमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव आढळून येतो. रोगग्रस्त डाळिंब बागांमध्ये अस्वच्छता असणे किंवा रोगग्रस्त कलमांचा वापर करणं, अयोग्य अशा जमिनीची निवड, आ, लागवडीचं अंतर कमी किंवा घनदाट शाकीय वाढ, बुरशीनाशकं किंवा कीटकनाशकं यांच्या अनावश्यक फवारण्या, रासायनिक खते तसेच सूक्ष्म अन्नद्रव्यांचा असंतुलित वापर, अयोग्य सिंचन व्यवस्थापन, एकात्मिक कीड आणि रोग नियंत्रणाचा अभाव, तण व्यवस्थापनाचा अभाव इत्यादी बाबी प्रामुख्याने आढळून येतात. त्यामुळे या रोगाचा प्रसार झपाट्याने वाढतो आहे. आता प्रादुर्भाव झालेल्या बागेतून निरोगी बागेत रोग प्रसार झपाट्याने होतो. आता प्रादुर्भाव झाल्यानंतर काही बागायतदार रोग नियंत्रणासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न करतात, तर काही जण रोगग्रस्त ज्या बागा आहेत तशाच सोडून देतात. त्यामुळे रोगाचा प्रादुर्भाव अजून जास्त होतो, त्यामुळे आणि रोगावर नियंत्रण मिळवणं शक्य होत नाही. आता प्रभावी रोग नियंत्रण करायचं असेल तर डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी गाव पातळीवर पातळीवर सुद्धा सामूहिकरित्या प्रयत्न केले पाहिजे. आता प्रतिबंधात्मक उपाययोजना करायचं असेल तर या रोगाचा प्रसार खरं म्हणजे रोगग्रस्त जो मातृवृक्ष असतात त्यापासून बनवलेल्या रोपांद्वारे होतो. हा रोगाचा प्रसार टाळण्यासाठी रोगमुक्त रोपे लागवडीसाठी वापरणे गरजेचे असते. रोपांची खरेदी खात्रीशीर अशा रोपवाटिकांमधूनच करावी. रोपं खरेदी करताना त्यांचे मातृवृक्ष त्यांची पाहणीसुद्धा करणं गरजेचं आहे. झाडांमध्ये लागवडीचे अंतर कमी असेल तर बागेत झाडांच्या एकमेकांच्या संपर्कामुळं रोगाचा प्रसार होतो. त्यासाठी डाळिंब बाग लागवडीचे अंतर साडेचार बाय तीन मीटर इतके ठेवावे. प्रादुर्भावग्रस्त बागेतून शेतमजुरांची ये जा होणार नाही याची काळजी घ्यावी. बहर घेण्यापूर्वी रोगट पानांची पानगळ होण्याकरता इथॅनॉल एकोणचाळीस टक्के एस एल दोन ते अडीच मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. पानगळ झाल्यानंतर झाडाच्या प्र प्रादुर्भावग्रस्त ज्या फांद्या असतात म्हणजे प्रादुर्भाव झालेल्या भागाच्या दोन इंच खालून छाटाव्या. छाटणीसाठी वापरलेल्या अवजारांची छाटणीदरम्यान तसेच आंतरमशागतीसाठी वापरण्यात येणाऱ्या अवजारांचे सोडियम हायपोक्लोराईड पंचवीस मिली प्रति लिटर द्रावणात बुडवून निर्जंतुकीकरण केले पाहिजे. ताबडतोब सर्व पाने, फांद्या, फळांचे अवशेष बागेबाहेर नेऊन नष्ट करावेत. दर्जेदार दर्जेदार फळ उत्पादन घेण्यासाठी पानगळ झाल्यानंतर फांद्यांची शेंड्यापासून वीस सेंटीमीटर अंतरावर छाटणी करावी. तसेच मध्यवर्ती भागामध्ये भरपूर सूर्यप्रकाश पोहोचेल पोहोचण्यासाठी आतील फांद्यांची विरळणी केली पाहिजे. छाटणी केलेल्या भागावर दहा टक्के बोर्डो पेस्ट म्हणजे एक टक्का मोरचूत, एक किलो अधिक कळीचा चुना म्हणजे एक किलो दहा लिटर पाण्यात मिसळून लावावी.
तर झाडाच्या आळ्यामध्ये तसेच बागेमध्ये बा जी जमीन असेल त्याच्यावर ब्लिचिंग पावडर साठ किलो किंवा चार टक्के कॉपर डस्ट वीस किलो प्रति हेक्टरप्रमाणे धुरळणी यंत्राच्या साहाय्याने धुरळणी करावी. झाडाच्या खोडाला निंबोळी तेल अधिक दोन ब्रह्मो नायट्रोप्रोपेन एक तीन दा डोयाल पंच्याण्णव टक्के पाच ग्रॅम अधिक कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के पंचवीस ग्रॅमप्रमाणे एकत्र मिसळून तयार झालेला लेप लावा त्याला द्यावा. सॅलिसिलिक ॲसिड हे झाडाच्या वाढीसाठी उपयोगी असून ते झाडामध्ये रोगप्रतिकार क्षमता वाढवते. त्यासाठी झाडाची नवीन पालवी फुटताना फळधारणेच्या सुरुवातीला व फळधारणा कालावधीत salicylic acid zero point three gram प्रति लिटर पाणी या मात्रेत फवारणी करावी. सुडोमोनस फ्लोरोसन्स हा जैविक घटक तेलकट डाग रोग नियंत्रणासाठी प्रभावी असल्यामुळे छाटणीनंतर फळवाढीच्या अवस्थेत व फळ काढणीपूर्वी दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. झाडामध्ये रोगप्रतिकार क्षमता तयार होण्यासाठी फुले ग्रेड वन या सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या मिश्रणाची पंचवीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. ही फवारणी पीक फुलोऱ्यात येण्यापूर्वीपासून एक महिन्याच्या अंतराने नियमित करावी. सॅलिसिलिक ॲसिड व सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या फवारणीमध्ये सात दिवसांचे अंतर ठेवावे. मृगबहारामध्ये या जीवाणूंच्या वाढीसाठी अनुकूल वातावरण तयार होते, त्यामुळे नियंत्रण ठेवणे कठीण होते. याकरता हस्त अथवा आंबेबहर घेणे अधिक सोयीस्कर ठरते. तर मंडळी, डाळिंबावरील तेलकट डाग रोगाचे नियंत्रण आणि त्यावरील प्रतिबंधात्मक उपाययोजना याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.